आज मौसम बेईमान है, आज मौसम. पावसाचं वातावरण आहे, ऊन पडते, पाऊस पडतोय आणि कस्टमर आपल्याकडे आले, ती बसली ती. नमस्कार, चौघांचं दिलसे स्वागत आहे बाजीगरच्या चहाच्यात.
नमस्कार.
कुठल्या गावचं म्हणलं तुम्ही?
वडूज.
वडूजचं. तुम्ही म्हणजे दोघं दोघं हे दोन तर सोशल मीडिया फॅमिली वडूजचं आणि आळतीचे कस्टमर आहेत आज आपल्याकडं.
आळती.
त्यांनी आपलं व्हिडिओ का कुठल्या ह्याच्यावर बघितलं तुम्ही सोशल मीडियावर?
इन्स्टा.
असं म्हणताय का? तर आपल्या सोशल मीडिया फॅमिली हाय वगैरे सांगा, बघत असतात. तर चहाचा आस्वाद घेतला तुम्ही, कसं वाटला तुम्हाला?
चहा एक नंबर.
चहा एक नंबर आहे.
हा.
कडक आहे, कडक आहे.
आणि वडूजकर पार्टी काय म्हणते?
वडापावचं काय झालं? वडापाव नाही भेटला आज आम्हाला.
ते लॉसमध्ये गेले कंपनी राव. बघितले की नाही आमचं लॉसचं? माझा भाव आलता हिसाब करायला.
स्टेटमेंट नाही टाकलं तुम्ही अजून.
ते टाकायचं लवकर, अजून बँकेत यायचं आहे त्याचं बाकीचं. हे चहा घेत आहेत, चहा घेतला, कसा वाटला तुम्हाला? तर सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक ग्राहक मित्र आपल्याकडे येत असतात. हा.
लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.
येत असतात. तर ह्यांनी भेट दिली, अवश्य तुम्ही भेट द्या बाजीगरच्या. धन्यवाद, धन्यवाद.